नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीनं परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या प्रेरणेनं परभणी येथील जिंतूर रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी नियोजित आश्रमाच्या जागेवर रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत संत महंत आणि ब्रह्मवृंदांसह यजमान आणि हजारो भाविकांच्या साक्षीनं धार्मिक विधीसह मंत्रोच्चारात तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा पूर्ण झाला. या महागायत्री महायज्ञ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक आठ रोजी धार्मिक विधीसह देवता स्थापन करण्यात आली. रविवारी सकाळी आठ वाजता या महायज्ञभूमीत सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीनं वचन माऊली यांच्या प्रेरणेनं महागायत्री सोहळ्यास प्रारंभ झाला. या सोहळ्याची संपूर्णाहुती आणि गायत्री यज्ञविधीचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न नित्रुडकर गुरुजी, सुरेश महाराज उटीकर, हरिभक्तपरायण माधवबुवा आजेगावकर यांच्यासह अन्य ब्रह्मवृंदांच्या साक्षीनं महायज्ञ सोहळ्यास्थानी गायत्री मंत्राच्या स्वाहाकारानं महायज्ञास प्रारंभ झाला. धार्मिक विधीसह ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात सुमारे दोन तास चाललेल्या या सोहळ्यात सपत्नीक यजमानांनी यज्ञ आहुती दिली. या महागायत्री महायज्ञ सोहळ्यानंतर सकाळी दहा ते अकरा या वेळेत संत पूजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी श्री एक हजार आठ वेदांताचार्य महामंडलेश्वर स्वामी मनीषानंदपुरीजी, श्री महामंडलेश्वर एक हजार आठ स्वामी हरिश्चंद्र महाराज, श्री एक हजार आठ आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज, परमपूज्य स्वामी सच्चिदानंद सरस्वती महाराज, नरेंद्रदास त्यागी महाराज, परमपूज्य मकरंद महाराज, हरिभक्तपरायण माधवराव आजेगावकर, वेदशास्त्र संपन्न भागवताचार्य बाळूगुरू आसोलेकर, वेदांत भास्कर प्रमोद शास्त्री कुलकर्णी, वेदशास्त्र संपन्न उमेश महाराज टाकळीकर, श्री एक हजार आठ महिषानंद पुरीजी महाराज, हरिभक्त परायण नामदेव महाराज ढवळे चारठाणकर, महंत दत्ता महाराज, श्री शंकर बापू, श्री शिवाजी महाराज राऊत, हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर, रमेश महाराज शर्मा, महंत महाद भारती गुरुज्ञान भारती आनंदी महाराज, हरिभक्त परायण पंडित महाराज डाके, हरिभक्त परायण राम महाराज काजळे, हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज, सुरेश महाराज उटीकर, स्वामी अच्युतानंद महाराज आदी सहभागी झाले होते. यावेळी महाप्रसादाने या सोहळ्याचा समारोप करण्यात आला. यज्ञ सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीचे कार्याध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, रामेश्वर ओझा, आनंद भरोसे, भगवान वाघमारे, ॲडव्होकेट नची जाधव, भागवत घोडके, ॲडव्होकेट रमेश दुधाटे, विजय उर्फ बंडू सराफ, हरिभक्तपरायण बाळासाहेब मोहिते, ॲडव्होकेट ओंकार शिंदे, राजकुमार भामरे, रमाकांत कुलकर्णी, प्राध्यापक रामभाऊ घाडगे, प्रदीप कुलकर्णी, हरिभक्तपरायण संतोष खिल्लारे, भगीरथ बद्दर, रविकिरण गंभीरे, सुशील देशमुख, पंढरीनाथ घोले, मयूर पोले, शांताबाई जैन उकळतकर, सुप्रिया कुलकर्णी, ॲडव्होकेट लीना चिलवंत, बाळासाहेब चौधरी, मल्हारीकांत देशमुख, दत्तराव दैठणकर, ॲडव्होकेट किरण दैठणकर, अशोक चव्हाण, भाई देवडे, बाळासाहेब समिंद्रे यांच्यासह टाकळी कुंभकर्ण परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतले. दूरदृष्टी आणि योग्य आत्मविश्वास असणाऱ्या सुशिक्षित युवकांनी उद्योजक होण्यासाठी प्रयत्न करावा. अशा युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाच्या वतीनं आर्थिक सवलती देऊ केल्या आहेत. नोकरी मिळविण्यासाठी आग्रही असणाऱ्या तरुणांनी उद्योजक होण्याची मानसिकता बनवावी, असं प्रतिपादन जालना येथील जिल्हा प्रकल्प अधिकारी कार्तिक दांडगे यांनी केलं आहे. पाथरी येथील श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित उद्योजक प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पणन महासंघाचे माजी अध्यक्ष विश्वनाथ थोरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रल्हाद चिंचणे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जालना येथील जिल्हा परिषदेचे माजी सभापती देवनाथ जाधव, जालना येथील उद्योजक संतोष रासवे मानोलीकर, परभणी जिल्हा माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर इंगळे, जालना जिल्हा सहकार श्रेणी दोनचे अधिकारी बंडू लिंगायत, माजी नगरसेवक गोविंद हारकर, पांडुरंग सोनवणे आदी उपस्थित होते. प्रारंभी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा जालना येथील सहकार श्रेणी दोन पदी पदोन्नती झाल्याबद्दल बंडू लिंगायत यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे संचालक विजय विरकर यांनी केलं. यावेळी युवक आणि युवतींनी उद्योग क्षेत्राकडे वळावं या आशयाचे देवनाथ जाधव, संतोष रासवे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साई सेवा प्रतिष्ठान पाथरीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक गालफाडे यांनी केलं. या शिबिरासाठी अमोल बोराडे, अतुल कोरडे, रमेश कोरडे, अनिल कोरडे पोटे, रमेश मानुलीकर, आसेफ पठाण, संकेत नाईक, अभिजित गालफाडे आदींनी सहकार्य केलं.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.